गट्टेवाडी मैदानाचा गट क्रमांक 19 सुटला. या घाटामध्ये आज आपला एक टॉपचा पायरा बघायला भेटला, तो म्हणजे चालू सीझनचा बादशाह वाटेगावचा बादल आणि हिंदकेसरी रैना, दोन्ही टॉपचे नंदी आहेत. आणि जेव्हा जेव्हा हा जोड एका जोट्यात मित्रांनो येतोय, मला वाटतं आज मित्रांनो पहिल्यांदाच गाडी पळाली, परंतु तुफानाचा स्पीड लागला आहे आणि बघताय आज ही गाडी नक्कीच सेमीला चांगल्या चांगल्या गाड्यांना टक्कर देईल. तसंच आज बाकासूर गटपात झाला आहे, परंतु वेगातल्या शेवट सर्जाच्या मित्रांनो गट क्रमांक 12मध्ये हार झाली आहे. हरण्यासुद्धा जबरदस्त पडला आहे, सिकंदरसुद्धा जबरदस्त पडला आहे. हरण्याचा आज पायरा मानगरचा वादळ होतं. तसेच मित्रांनो आज या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आले आहेत. मथुर मित्रांनो आजच्या मैदानात आला नाही, तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. मित्रांनो आज रैना आला आहे, परंतु मला वाटतं भारत आजच्या मैदानात आला नाही. पुढच्या मैदानात भारतचं नियोजन असेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.